नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, Warkari संप्रदायातली मंडळी आज राज दरबारी येणार आहेत. सर्व फडकरी महाराज मंडळी ही आज Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. Mumbai तल्या Krishnakunj या निवासस्थानी सकाळी अकरा वाजता अर्थातच Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी ते दाखल झालेले आहेत. आपण ही थेट कृष्णकुंजवरून दृश्य बघत आहोत. फडकरी मंडळी आहेत, Warkari मंडळी जी आहे ती इथे दाखल झालेली आहेत आणि अर्थातच गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची मागणी आहे, कार्तिकी एकादशीला तरी आम्हाला अर्थातच वारी करू द्यावी, ही त्यांची मागणी आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडनं. विनायक, सगळी मंडळी दाखल झालेली आहेत कृष्णकुंजवर असं दिसतंय.
प्रज्ञा बरोबर आहे. आपण तर ही Warkari संप्रदायामधली ही सगळी मंडळी आहेत, जे सदस्य आहेत ते मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेत आहेत. आपण पाहिलं तर मागची आषाढी एकादशीची वारी जी आहे ती झालेली नव्हती, कुठेही पायी वारीला परवानगी जी आहे ते सरकारने दिलेली नव्हती. आता मात्र आपण जर पाहिलं तर कार्तिकी एकादशी सुद्धा जवळ आलेली आहे, मंदिरं सुद्धा अजूनही बंद आहेत. या सगळ्या मुद्द्यांवरती मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट जी आहे ती Warkari संप्रदायातली हे सगळे मंडळी जे आहे ते घेत आहेत. प्रामुख्याने आज तीन ते चार विविध भेटी ज्या आहेत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या होणार आहेत. Band Pathak जे आहे एक राज्यभरातलं ते सुद्धा भेटीसाठी या ठिकाणी जायला आलेलं आहे. Mumbai तले कोळीवाड्यांचा अनेक दिवसापासूनचा प्रश्न आहे. कोळी बांधवांची जे कोळीवाडे आहेत तिकडची जमीन जी आहे ती हक्काची त्यांना त्यांच्या नावावरती मिळत नाही आणि ती समस्या घेऊन सुद्धा Koli Bandhav या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे विविध समस्या या Krishnakunji या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून सोडवल्या जात आहेत किंवा प्रत्येक विविध भागातील लोकांनाही आपल्या समस्या ज्या आहेत त्या Krishnakunj वरती घेऊन यावं असं वाटतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक दिवसापासून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या भेटीसाठी विविध स्तरातून नागरिक जे आहेत ते या ठिकाणी कृष्णकुंजवरती दाखल होताना पाहायला मिळत आहेत.
अगदी विनायक, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आपण बघतो या दृश्यांमध्ये की बँड पथकवाले सुद्धा भेटीसाठी दाखल झालेले आहेत. Krishnakunj या निवासस्थानाच्या बाहेर ते आहेत आणि जवळपास गेल्या सात आठ महिन्यांमध्ये अक्षरशः धंदा बसलेला आहे. घरात अन्नाचा कण नाही अशी अवस्था आहे बँड पथकवाल्यांच्या घराची आणि त्यांचीही मागणी आहे. आता आज ते पण Raj Thackeray ंची भेट घेणार आहेत.
प्रज्ञा बरोबर आहे. लॉकडाऊनच्या काळापासूनच गेले सहा सात महिने जे आहेत ते सगळे Band Pathak बंद आहेत. मोठमोठे उत्सव किंवा लग्नाच्या असतील, लग्न असतील हे सगळं बंद आहे, मिरवणुका सगळ्या बंद आहेत. त्यामुळे त्यांचा व्यवसाय जो आहे तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे. कुठेही त्यांना रोजगार मिळत नाहीये. त्यांची मागणी हीच आहे की बाकी सगळं काही ओपन झालेलं आहे, मग बँड पथकांना परवानगी का मिळत नाही किंवा आमचे व्यवसाय जे आहेत ते सुरू करायला आम्हाला परवानगी का मिळत नाही, अशी त्यांची समस्या आहे. आणि त्यासाठीच हे हे का ही मागणी जी आहे ती घेऊन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडे ते आलेले आहेत. कुठेतरी सरकार दरबारी ही सगळी मागणी जी आहे ते Raj Thackeray मांडतील ही अपेक्षा त्यांना आहे आणि त्यासाठीच सगळे Mumbai ठाण्यातले Band Pathak असोसिएशन जे आहे ते कृष्णकुंजवरती दाखल झालेलं पाहायला मिळतं.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विनायक.